G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मार्च पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं marchpagar/pension कधी होणार आहे, कोणता तो लाभ अनुज्ञेय होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, मार्च दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. अद्यापही बऱ्याच सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मार्चची पगार जे आहेत, पेन्शन जे आहेत ते अजून झालेली नाही आणि या संदर्भातलं मार्च दोन हजार पंचवीसचं मासिक वेतन देयक सादर करण्यासंदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असे परिपत्रक आहे. अर्थात हे परिपत्रक राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी संबंधित आहे. या पत्राच्या अनुषंगानं असं सांगितलेलं आहे की मार्च दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन पेन्शन देयकाविषयी सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते चार एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीनं देयके जे आहे ती फॉरवर्ड करण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि देयकाची हार्ड कॉपीसुद्धा वेळापत्रकानुसार जी तारीख देण्यात आलेली आहे त्या तारखेला हजर करण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं marchpagar/pensionच्या अनुषंगानं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या अनुष अनुषंगानं मार्च वेतन जे आहे, पेन्शनधारकांचे पेन्शन जे आहे ते पेन्शन पुढील काही दिवसामध्ये या अनुषंगानं होणार आहे. तर या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक होतं. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.